श्री गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे पठण केल्याने काय फलप्राप्ती होते, श्री गुरूंची आपल्यावर कशी कृपादृष्टी होते हे आज आपण व्हिडिओतून पाहूया. नकारात्मक विचारांपासून मुक्तता होते. आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण होत आहेत तर आपण नित्य चौदावा अध्याय पठण केल्याने त्या विचारातून आपली सुटका होऊन आपण सकारात्मक विचारांशी जोडले जातो. शत्रुभयापासून संरक्षण होते. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्य पठण केल्याने भय राहत नाही. आपल्या शत्रूंपासून आपल्याला धोका असेल तर तो आपल्याला हानी पोचवू शकत नाही, एवढी फलप्राप्ती आपल्याला या अध्यायातून होत असते. व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती. आपल्या व्यवसायात अडचणी असतील, नोकरी लागत नसेल तर नित्य चौदावा अध्याय पठण केल्याने त्या सर्व अडचणी ह्या दूर होत असतात. प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये यश. जर आपल्या नातेसंबंधात कटुता असेल किंवा यश येत नसेल तर आपल्याला चौदावा अध्याय पठण केल्याने आपल्याला सौख्याची आणि आनंदाची प्राप्तीही होत असते. कायदेशीर विवादांपासून संरक्षण. जर आपण कोर्ट कचेरीत विवादांमध्ये गुरफटून गेला असाल आणि मानसिक त्रासातून जात असाल तर गुरुचरित्र पारायणातील चौदावा अध्यायासोबत नित्य श्री गुरूंचे स्मरण करावे, म्हणजे आपल्याला लवकर यश हे प्राप्त होत असते. ग्रहांच्या प्रभावापासून संरक्षण होते. आपण जर ग्रहांच्या दृष्टचक्रात अडकलेले असाल, आपली ग्रहस्थिती खराब असेल आणि आपल्या कुंडलीत अशुभ फळ देणारे ग्रह असतील तर त्यांनी चौदावा अध्याय हा नक्की आणि नित्य पठण केलाच पाहिजे. तणावातून मुक्तता होते. आपण तणावग्रस्त असाल, कोणते काळजीने आपल्याला अगदी पोखरून काढलेले असेल तर अशा परिस्थितीमधून बाहेर निघण्यासाठी, बाहेर काढण्यासाठी आपल्याला नित्य चौदावा अध्यायाचे वाचन हे केलेच पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्रातील चौदावा अध्याय नक्की नित्य पठण करा.